नंदुरबारच्या शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे यांचे निलंबन, शिक्षण मंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. भ्रष्टाचार आणि आर्थिक लुटीच्या आरोपावरून कारवाई. नंदुरबार जिल्ह्याचे माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे यांच्यावर करण्यात आलेल्या भ्रष्टाचार आणि शिक्षक कर्मचारी यांच्या आर्थिक लुटीच्या गंभीर आरोपांची शालेय शिक्षण विभागाने गंभीर दखल घेतली आहे. शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी या प्रकरणावर विधान परिषद सभागृहात लक्षवेधी सूचना सादर केली होती. शिक्षक आमदार दराडे यांनी सभागृहात प्रवीण अहिरे यांच्या गैरकारभाराचे आणि शिक्षक कर्मचाऱ्यांच्या आर्थिक पिळवणुकीचे तपशील सादर केलेत. या लक्षवेधी सूचनेमुळे शासनाला या प्रकरणाची दखल घेणे भाग पडले. आमदार दराडे यांच्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सभागृहात मोठी घोषणा केली. त्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतल्याचं स्पष्ट करत गैरव्यवहाराचे आरोप असलेल्या प्रवीण अहिरे यांचे तात्काळ निलंबन करत असल्याची माहिती दिली. शिक्षण मंत्री दादाजी भुसे म्हणाले, माध्यमिक शिक्षण अधिकारी प्रवीण अहिरे यांच्यावर करण्यात आलेले आरोप अत्यंत गंभीर आहेत. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात अशा प्रकारचा भ्रष्टाचार खपवून घेतला जाणार नाही. त्यामुळे त्यांचे तात्काळ निलंबन करण्यात येत आहे आणि पुढील सखोल चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत.
आपल्या मुद्द्याच्या आधारे चौकशी करू आणि चौकशी दोषी आढळलं तर त्यांना निलंबित करू. पण तुम्ही जर आताच निलंबित केलं तर ते परत उद्या कोर्टामध्ये जाऊन स्टे येईल, तुमचा हेतू साध्य होणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की माननीय मंत्री महोदयांनी अतिशय सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. मंत्री महोदय, या या निमित्तानं आपण एक महिन्याचा जो कालावधी दिला आहे तो पंधरा दिवसाच्या आत त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये करावी, म्हणजे सभा
मी तक्रार केली म्हणजे प्रत्येकाकडे तक्रार जर करून जर सदस्याचा अपमान होत असेल ते सभागृह कशासाठी?
अपमान होणार नाही, काळजी करू नका.
नाही, मला हे सांगा का ऑलरेडी ऑलरेडी त्याच्यावर गुन्हे दाखल आहे, ऑलरेडी भ्रष्टाचार करतोय, एका एका शिक्षकाकडनं दहा दहा लाख रुपये आज बी घेतोय आणि त्याला किती संधी देणार आहात तुम्ही?
माननीय मंत्री महोदय बोला आपण.
तो काय साधू संत नाही ना, संधी साधू आहे ना तो.
बसा बसा आपण बसा. साधू संधी बसा.
आणि अशा अधिकाऱ्यांना आपण पाठीशी घालणार आहात का?
माननीय शिक्षण मंत्री बोला.
सभापती महोदय, कोणालाही पाठीशी घालण्याचा बिलकुल विषय निर्माण होत नाही. आपल्या सगळ्यांच्या भावना पाहता त्या अधिकाऱ्याला निलंबित करून त्याची का चौकशी केली जाईल.
लक्षवेधी क्रमांक चार अभिजित वन.
निलंबनासोबतच शिक्षण मंत्र्यांनी प्रवीण अहिरे यांच्या विरोधात करण्यात आलेल्या सर्व आरोपांची सखोल चौकशी करण्यासाठी उच्चस्तरीय समिती नेमण्याचे निर्देश दिले आहेत. या चौकशीनंतर पुढील प्रशासकीय आणि कायदेशीर कारवाई केली जाईल. या कारवाईमुळे नंदुरबार जिल्ह्यातील शिक्षक वर्गामध्ये प्रशासनाबद्दल सकारात्मक संदेश गेला आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.